उद्या शपथविधी होण्यापूर्वी राज्यात लागू शेतकऱ्यांसाठी 10 ठळक घोषणा. चला पाहूया पहिली अपडेट. भाजपच्या विधिमंडळ गटनेत्याची निवड झाल्यानंतर आज महायुतीकडून सरकार स्थापनेचा दावा करण्यात येणार आहे. दुपारी 3:30 वाजता महायुतीचे नेते राज्यपाल या ठिकाणी भेटून तिन्ही नेते सरकार स्थापनेचं पत्र राज्यपालांकडे सोपवणार आहेत. याच दरम्यान 5 नोव्हेंबर आझाद मैदानात होणाऱ्या शपथविधी सोहळ्यात एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री असे 3 लोक शपथ घेणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळालेली आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. महाराष्ट्रात नवं सरकार स्थापन झाल्यानंतर राज्यभरातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांसाठी सरकार एक तपासणी प्रक्रिया सुरू करण्याच्या तयारीत आहे. 2 कोटीहून अधिक महिलांनी या योजनेचा आधीच लाभ घेतल्यानंतर सरकार आता केवळ पात्र महिलांपर्यंत मदत पोहोचवते ना खात्री करण्यावर भर देणार आहे. या पडताळणी प्रक्रियेचा उद्देश या योजनेसाठी केलेले अर्जदाराचे दावे योग्य आहेत की नाही हे तपासणं आहे, जेणेकरून आर्थिक सहाय्य वितरणात पारदर्शकता येईल असं या ठिकाणी सांगितलं जात आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. ज्या शेतकऱ्यांनी PM किसान योजनेअंतर्गत नवीन अर्ज केला आहे त्यांना सर्वप्रथम eKYC करावे लागेल. हप्त्याचा लाभ मिळवण्यासाठी हे सर्वात महत्त्वाचे कार्य आहे, ज्यामध्ये अर्जदाराची ओळख सुनिश्चित केली जाते. जर तुम्ही हे काम केले नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या CSC केंद्राला भेट देऊन किंवा pmkisan.government.in या योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन हे काम पूर्ण करू शकता आणि आता पुढचा येणारा हप्ता या ठिकाणी सहज उचलू शकता. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. देशभरातील शेतकऱ्यांना डिजिटल कृषी मिशन अंतर्गत डिजिटल ओळख देण्यासाठी केंद्र सरकारने फार्मर ID card तयार करण्याची योजना आखली आहे. याद्वारे 11 कोटी शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र देण्यात येणार आहे. या एकाच कार्डद्वारे शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी म्हणजे किसान क्रेडिट कार्डची आणि पीक विक्रीसारख्या सुविधांचा लाभ घेता येईल. कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने 28 नोव्हेंबर रोजी सर्व राज्यांना पत्र पाठवून शेतकरी ओळखपत्र तयार करण्यासाठी विशेष शिबिरे आयोजित करण्याचे निर्देश दिले आहेत. या ठिकाणी वित्तीय वर्ष 2024-25मध्ये 6 कोटी, 2025-26मध्ये 3 कोटी आणि 2026-27मध्ये 2 कोटी शेतकऱ्यांना या योजनेत समाविष्ट करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे.
आता 5 नंबरची अपडेट पाहूया. अलीकडच्या काळात अनेक ठिकाणी नैसर्गिक शेती केली जात आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्याचं काम केलं जात आहे. दरम्यान नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं एक मोठा निर्णय घेतला आहे. सरकारनं National Mission on Natural Farming अर्थात NMNRF अर्थात नैसर्गिक शेतीवरील राष्ट्रीय मिशनचा शुभारंभ करायला मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता 6 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर केंद्र सरकारच्या राष्ट्रीय सहकारी विकास निगमकडून मच्छीमारांना विविध कारणासाठी कर्ज दिले जातात. राज्यातील मच्छीमारांना आतापर्यंत शेकडो कोटीचं कर्ज देण्यात आलं आहे, परंतु या कर्जाची वसुली होऊ शकलेली नाही. आता कर्जाची थकबाकी व त्यावरील व्याज मिळून ही रक्कम तब्बल 742 कोटी 98 लाखावर गेलेली आहे. हे कर्ज माफ करण्याचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्याचा राज्य सरकारचा विचार आहे, परंतु त्यावर अनेक महिन्यांपासून निर्णय झालेला नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळते त्याच धर्तीवर आर्थिक संकटात सापडलेल्या मच्छीमारांनाही कर्जमाफी मिळावी अशी मागणी त्यांच्याकडून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता पुढची अपडेट पाहूया. तर बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेले राज्यातील घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी सुरू केलेल्या महावितरण अभय योजना सन 2024ला ग्राहकांच्या मागणीनुसार 31 डिसेंबर 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील संपूर्ण व्याज आणि विलंब आकार माफ होत असल्यामुळे वाढीव मुदतीत ग्राहकांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय यांनी केलेले आहे. तर बंगालच्या उपसागरातील फेंजल चक्रीवादळ प्रणालीमुळे राज्यात पावसाला पोषक हवामान तयार झाले आहे. अनेक ठिकाणी किमान तापमान 17 अंशाच्या पुढे गेल्याने थंडी गायब झाली आहे. राज्यात तापमानातील वाढ कायम राहून सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यात विजांसह वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता आपण पुढचे अपडेट पाहूया.
तर यंदा देशात सोयाबीनचे उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा 6% वाढवण्याचा अंदाज आहे. उत्पादन यंदा जवळपास 126 लाख टन होईल. मात्र गेल्या हंगामातील शिल्लक सोयाबीन कमी असल्याने हंगामातील एकूण सोयाबीन पुरवठा कमी राहणार आहे. तसेच देशातील सोयाबीनचे गाळप गेल्या वर्षीपेक्षा 4.5% कमी राहणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. यंदा देशात 117 लाख टन सोयाबीनचे गाळप होईल असा सुरुवातीचा अंदाज सोपाने दिला आहे. Soybean processing association of India अर्थात सोपाने नुकतेच देशातील सोयाबीन उत्पादन आणि वापराचा अंदाज या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी या 10 महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.